मोसंबी बागेवर जेसीबी फिरवण्याची वेळ घनसावंगी मुंडेगाव येथील शेतकरी इरफान खान रशीद खान पटेल या शेतकऱ्यावर आली आहे. सध्या थंडीचे प्रमाण वाढल्यामुळे मोसंबीचे दर कोसळले असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब, राजस्थान, जयपूर, एम पी, गुजरात, कर्नाटक या ठिकाणाहून दरवर्षी मोसंबीला चांगली मागणी येत असते. पण थंडीमुळे मोसंबीचा भाव चार ते पाच हजार टन एवढा मिळत असल्यामुळे थंडीचे प्रमाण वाढल्याने मोसंबी पिकावर रोगराईचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे भावात चढ उतार होत असून उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात झाला असल्याचेही त्यांनी सांगितले. उत्पादनाला कमी भाव बाजारपेठेत मिळत असल्यामुळे आणि आर्थिक परिस्थिती बिकट झाल्यामुळे त्यांनी हे पाऊल उचलल्याचं सांगितले.